नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या वकाली सात हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे एक, जास्तीत जास्त चौदाशे नव्वद, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे सत्तर. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे लाल कांद्याच्या वकाली नऊ हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पन्नास. पुढील बाजार समिती लासलगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली नऊ हजार सातशे चौऱ्याऐंशी क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे वीस. पुढील बाजार समिती सटाणा येथे लाल कांद्याच्या वकाली सात हजार सहाशे पन्नास क्विंटल कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त चौदाशे पंचेचाळीस, सर्वसाधारण अकराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली सहा हजार शहाण्णव क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त चौदाशे एकसष्ट, सर्वसाधारण चौदाशे रुपये. पुढील बाजार समिती चांदवड येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली चार हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त पंधराशे तेवीस, सर्वसाधारण तेराशे तीस रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली सात हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे ऐंशी, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती दिंडोरी वणी येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली नऊ हजार एकशे पस्तीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला अकराशे, जास्तीत जास्त सतराशे वीस, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे पस्तीस रुपये. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, धन्यवाद.